आज आपला देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष झाले. या अशा असंख्य सैनिकांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं आणि म्हणूनच या देशामध्ये जय जवान जय किसान हा नारा प्रचलित झाला की हा जवान देशाचं रक्षण करतो सीमेवर, हा शेतकऱ्याचा मुलगा आणि हा शेतकरी ह्या देशाला जगण्यासाठी अन्न निर्माण करतो. आणि आज आपल्या देशाला स्वतंत्र होऊन 78 वर्ष पूर्ण झाली आणि आजच्याच दिवशी आझाद मैदानावर अण्णाभाऊ साठे गेले आणि त्यांनी सांगितलं, ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. आणि आज 78 वर्षानंतर सुद्धा ते वाक्य तंतोतंत या देशाला जुळतंय. का? कारण या देशामध्ये जाऊ तिथं भ्रष्टाचार, प्रत्येक कार्यालयात गेलं भ्रष्टाचार, पुढारी आणि अधिकारी यांनी अभद्र युती करून देशाला लुटायचं काम चालवलंय. आणि मग खेदानी म्हणावं लागतं की आज परत आपल्याला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जशी स्वातंत्र्यासाठी क्रांती झाली तशी क्रांती आपला देश वाट बघतोय या भ्रष्टाचारी पुढारी आणि भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये. आज आपल्याला आपण बघतो जिथं जाऊ तिथं आमदार 3 लाख 2,78,000 रुपये पगार, परत कामात 20-20%, म्हणजे 500 कोटीचे कामं झाले की 100 कोटी याच्या घरी. म्हणजे आपण यांना निवडून देतो ते आपला विकास करायला का यांचा विकास करायला? परंतु एकदम भयान परिस्थिती आहे. अधिकारी 80-80 90-90 हजार रुपये पगार आहे तरी हरामखोरांना रिश्वत पाहिजे. माझ्या शेतकऱ्याकडनं 400-500 रुपये कमावणारी मजुरी असलेल्या माणसाकडनं त्यांना रिश्वत पाहिजे असते 1000 आणि 1500 रुपयाची. त्यावेळेस मला सगळ्यात जास्त भिकारी हे वाटतात. आणि मग खेद वाटत असेल या जवानांना सुद्धा का आम्ही कोणासाठी बलिदान दिलं? आज या अण्णासाहेब झनकर वयाच्या 17व्या वर्षी या देशासाठी बलिदान दिलं. सांगा ना मला, या देशामध्ये कोणाचं बलिदान आहे? माझ्या शेतकऱ्याच्या मुलाचं बलिदान आहे. या शेतकऱ्याचा मुलगा सीमेवर आहे, हा या देशाचं रक्षण करतोय माझ्या शेतकऱ्याचा मुलगा, आणि आज त्या शेतकऱ्यालाच नाडलं जातंय. आम्ही अनेक वेळा सांगतो, अरे या देशामध्ये स्वामीनाथन आयोग मान्य करा, माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव नाही, काही नाही. फक्त यांनी अधिकारी आणि पुढारी यांनी मिळून देशाला लुटायचं आणि जनतेला वेड्यात काढायचं काम चाललंय. म्हणून मी या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो का इथून पुढे आता 2,64,000मध्ये भागेल ना तुझं, भागणार असेल तरच उभा राह, तरच तुला आम्ही निवडून देऊ, नाहीतर तुला त्या टक्केवारीचं राजकारण जर करायचं असेल आम्ही तुझं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सगळ्यांनी त्याला जा विचारा, प्रत्येक उमेदवाराला विचारा. अहो यांनी देशाची पार वाट लावून टाकली. आज असं वाटतं ते इंग्रज बरे, हे खेदानी म्हणावं लागतंय बरं का पटेकर साहेब, खेदानी म्हणावं लागतं. कारण हे सगळं म्हणण्याची वेळ का आली? कारण आता आपण इंग्रजांच्या काळातले बांधकामं पाहिले, हा धरण पाहिलं 100 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाले, न्यायालय पाहिले, इमारती जशाच्या तशा आहे, परंतु ह्या भ्रष्ट अधिकारी भ्रष्ट पुढाऱ्यांनी केलेली रस्ते, इमारती, कार्यालयं 8 महिने 9 महिने लगे वाहून जात्या, पूल पडून जातो, बिल्डिंगा पडून जात्या. अरे लाजा वाटू द्या. हा दरवर्षी त्याच खड्ड्यात झाड लावतो, झाडे लावा आणि झाडे जगवा, दर पंचवार्षिकला तोच रस्ता.
काही काही रस्ते तर नुसते कागदावर, परंतु एकदम सत्यानाश या देशाला लुटायचं काम चाललंय. म्हणून आता तरुणांनो जागे व्हा. या देशासाठी समर्पण, आपल्याला त्याग करण्याची, बलिदान देण्याची वेळ आली. जसं स्वातंत्र्यपूर्व काळात स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं भगतसिंगांनी, तसं भगतसिंगांसारखं बलिदान द्यायची आज वेळ आली. सीमेवर आपण लढतोय. आता हा जवान त्यांच्या हातून इथं झेंडावंदन झालं, ते आता सीमेवर संरक्षणासाठी आहे देशाच्या. परंतु काय हाल आहे या सैनिकांची, काय हाल आहे त्याच्या शेतकरी बापाची? हा, तो मरतो तिकडे सीमेवर आणि त्याचा शेतकरी बाप मरतो इथं बांधावर. हा, ही देशाची अवस्था आहे. इथं सगळे राजकीय सगळ्या पुढाऱ्यांनी, म्हणजे पक्ष म्हणजे यांच्या कंपन्या आहे आणि पुढारी म्हणजे ते एजंट आहे, दलाल. आणि अशा या दलाल्या या देशातल्या बंद झाल्याशिवाय आपल्या देशाची प्रगती होणार नाही. सगळ्या तरुणांना मी आवाहन करतो, संघटित व्हा. वंदे वंदे जय जवान, जय जवान,
मातरम. मातरम. जय किसान. जय किसान.